Audio Jungle. Audio Jungle.
Sir, मी सुनील हरपळे, श्री स्वामी समर्थ मंदिर जे पंचशील मित्रमंडळ ट्रस्टच्या अंडरमध्ये आम्ही काम करत आहे मागील पंचवीस वर्षापासून. ज्या जागेमध्ये मंदिर उभं आहे त्या जागेवरती काही का खाजगी बिल्डर तिथे जागा माझी आहे असं म्हणून वाद घालत आहे. त्याचा वारंवार आम्ही त्याला पाठपुरावा केलेला आहे की जागा ही तुझी नाही आहे, जागा तुझी असेल तर तू कोर्टात जा, कोर्टातून सिद्ध करून आण. पण तो कोर्टात जात नाही. पण येणे तेणे प्रकारे शासकीय अधिकाऱ्यांच्यावरती राजकीय दबाव आणून, शासकीय अधिकाऱ्यांचा दबाव आणून ते म्हणजे पाहण्यासाठी कारवाई करण्यासाठी आणि काही आमिष दाखवून वारंवार त्रास देत आहे मागील तीन वर्षापासून. मी वारंवार कागदपत्रे सर्व पाटबंधारे विभाग असेल, महानगरपालिका असेल, सर्व ठिकाणी आम्ही वारंवार पत्रव्यवहार केला, परंतु आम्हाला कोणी तिथं दाद देत नाही. त्यामुळे आम्ही आज सर्व स्वामी भक्त, हिंदू धर्मीय, सकल हिंदू समाज आज pune आयुक्त कार्यालय, Police, pune शहर Police यांना भेटू आलेलो आहोत. त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. तसेच pune महानगरपालिका आयुक्तांना आज निवेदन देण्यासाठी आम्ही आलो होतो. त्यांची भेट घेऊन त्यांनी पण सकारात्मक आम्हाला निवेदनाचं उत्तर दिलेलं आहे. तर त्यांनी ते हिंदू धर्मियांचं, हिंदू राष्ट्रातलं हिंदू मंदिर हे वाचण्यासाठी प्रयत्न करावा व ज्यांची दावा आहे की जागा आमची, त्यांनी कोर्टात जाऊन आपली जागा सिद्ध करावी, अशी आम्ही सर्व स्वामी भक्तांची इच्छा आहे.
सर, काही प्रश्न असे आहेत की तुम्ही अधिकाऱ्यांचे आणि बिल्डरचं नाव घेतलं ना तर चालू शकेल.
तर पवार अँड मगर इन्फ्रास्ट्रक्चर आहे, हे लँड माफिया पार्टी आहे. त्यांचा उपयोग उद्योग असा असतो, जे लिटिगेशनमध्ये प्लॉट असतात स्वस्तात ग-, गरीब शेतकऱ्यांना आम्ही दाखवायचं आणि त्या जागा लाटायच्या. तसेच काही शासकीय जागा असतात त्याचं प्रायव्हेटी कसं करता येईल आणि त्या शासकीय जागा कशा आपल्या कशात घालता येईल, राजकीय अधिकाऱ्यांना आणि राजकीय लोकांना हाती धरून हा उद्योग सध्या चालू आहे. माझ्या माहितीप्रमाणे ती जागा शासकीय आहे, परंतु काही राजकीय लोकांच्या दबावपोटी व ओळखीपोटी शासकीय अधिकारी हाताशी धरून हे लँड माफिया ही शासकीय भूखंड लाटण्याचा प्रयत्न करत आहेत की ज्या ठिकाणी मंदिर मागे पंचवीस तीस वर्षापासून उभं आहे.
सर, प्रश्न असा आहे, तुम्ही तीन वर्षापासून हे तुम्ही तुमचा लढा चालू आहे. तीन वर्षापूर्वी विक्रम कुमार हे आयुक्त होते आणि आता डॉक्टर राजेंद्र भोसले साहेब आलेले आहेत. तर तुम्हाला विक्रम कुमार काय, त्यांचा अनुभव काय आणि राजेंद्र भोसले साहेबांचा काय अनुभव आहे?
कारण पूर्वी जे आहे आमच्यापर्यंत कोणी आलं नव्हतं. जेव्हा मंदिर स्थापन केलं, त्या बांधकाम केलं, तेव्हा आम्हाला पाटबंधारे विभागाने आम्हाला नोटीस दिल्या होत्या की तुमचं मंदिर आमच्या जागेमध्ये आहे. दोन हजार सातची गोष्ट आहे. तेव्हापासून नंतर आमच्या कोणी आलं नाही, कारण ती शासकीय भरावपर खानपट जागा इरिगेशनची ब्रिटिशकालीन जेव्हा कॅनल झाला, खडकवासला डॅम झाला, तेव्हा ते भूखंड शासनाने घेतलेला आहे आणि त्याचा मोबदला त्या शेतकऱ्याला त्यावेळेस दिलेला आहे. त्यामुळे त्यांचा तिथला हक्क उडलेला आहे. परंतु लँड माफिया कागदपत्रामध्ये भूखंडामध्ये अफातफर करून आणि तो सातबारा इकडे तिकडे फिरून तो भूखंड कसा खाजगी आहे असं दाखवण्याचा प्रयत्न करतात. इथपर्यंत कोण जात नाही. पण माझा मागची चार पाच वर्ष मी लढा देत आहे की हा भूखंड शासनाचा आहे, शासनादरम्यान माझा कागदपत्र चालू आहे, त्याचे मी पायऱ्या झिंजवल्या आहेत, पण कोणी दाद देत नाही. आजपर्यंत क्षणाला असं आलं की शा pune महानगरपालिका अधिकारी कारवाई येणार आहे असं कळल्यानंतर आम्ही चार पाच दिवस झालो तिथं रात्रंदिवस जागतोय. आयुक्तांना पण आम्ही भेटून Police आयुक्तांना पण सांगितलं याविषयी की तुम्ही आम्हाला सहकार्य करा. त्यांना पण ही बाजू समजलेली, त्यामुळे ते पण आपल्याला तिथे त्यांना बंदोबस्त देत नाही आहेत, पण ते राजकीय दबाव आणून कारवाईला भाग पाडतायत.
शेवटचं अ, तुम्हाला अ, pune महानगरपालिकेच्या आयुक्तांनी काय अ, आश्वासन दिलं किंवा काय शब्द दिलेला आहे या बाबतीत?
त्यांनी सांगितलेलं त्यांना मी सांगितलं की ते शासकीय भूखंड आहे, भरावपड आहे, तिथं मंदिर उभं आहे, पण त्यांनी जे चुकीची बनावट कागदपत्र सादर करून चुकीची मोजणी करून जे भूम भूमी अभिलेख क्रमांक टू जे अधिकारी त्यांना निलंबित करावं किंवा त्यांची चौकशी करावी, त्यांनी कोणत्या आधारावर ते पेपर रांग केलेले आहेत आणि ते पेपर ज्या शासकीय पाटबंधारे विभागाने पाहिले मग ते अर्धवट माहिती अधिकारी त्यांनी एन ओ सी त्यांना दिली की जागा आमच्या समाज क्षेत्राच्या बाहेर आहे. तर माझा त्यांना एकच प्रश्न आहे, तुम्ही जे संपादित क्षेत्र संपादित केलेलं क्षेत्र जे टिप्पणमध्ये लिहिलेलं आहे ब्रिटिशांनी अवॉर्डमध्ये, ते क्षेत्र मला तिथं दाखवावं. आणि सर्व अग्रवाल हॉटेल जे हडपसर घाटा इथं आहे तिथून जो सिरम कंपनी आहे तिथून तो कॅनल जात आहे, त्या कॅनलचा भूखंड शासकीय नावाने सरकार दरबारी आहे, त्या शासकीय जागेचं दोन्ही बाजूने मोजणी करावी व ते हद्दी कायम करावी की जेणेकरून कॅनल शासकीय जागेचं कोणी अतिक्रमण करणार नाही, ही माझी सरकारला विनंती आहे.
ठीक बेस्ट.
हडपसर गाडी तळावर गेले पंचवीस वर्ष असलेलं स्वामी समर्थांचं मंदिर अचानक pune महानगरपालिकेला कारवाईचे त्याला आदेश काढले. त्याची माहिती घेतल्यानंतर असं कळतं की ती पूर्वीची इरिगेशनची जागा होती. इरिगेशनने त्याला नोटिसा दिल्या होत्या आणि अचानक ती इरिगेशनची जागा एका बिल्डरची झाली. खरं तर ते खूप मोठा पैशाची अफरातफर त्या गोष्टीमध्ये झालेली आहे, कारण पूर्वीच्या सर्व नकाशांमध्ये ती इरिगेशनची जागा दाखवते, महापालिकेच्या डीपीमध्ये इरिगेशनची जागा दाखवते आणि अचानक महापालिकेने त्यावर कारवाईची नोटीस काढली. maharashtra नवनिर्माण सेना म्हणून आज आम्ही स्वामी भक्तांसोबत या ठिकाणी महापालिका आयुक्तांना भेटलेलो आहोत. जर मंदिरावर कधी गदा आली, मंदिरावर जर कुठली कारवाई झाली तर आम्ही या महापालिकेच्या सर्व अधिकाऱ्यांना महापालिकेत बसू देणार नाही. ज्या पद्धतीने ते हातोडा चालवतील त्या पद्धतीने त्यांच्यावर सुद्धा हातोडा चालवेल, एवढं महापालिकेने लक्षात ठेवावं.
तुम्ही आता आता तुम्ही जे आंदोलन केलं त्याबद्दल त्यांचं काय म्हणणं आहे?
आयुक्तांना आत्ता आम्ही निवेदन दिलेलं आहे. आयुक्तांनी आम्हाला ग्वाही दिलेली आहे की आत्ता कुठलीही कारवाई होणार नाही. येत्या काळामध्ये सर्व जागेची तपासणी करू आपण, त्यावर चर्चा करू, नक्की त्यानंतर पुढं काय करायचं ते ठरवूया.
ठीक आहे, धन्यवाद.
आज जे आम्ही महा pune महानगरपालिका या ठिकाणी आंदोलन सर्व स्वामी भक्तांनी, हिंदू धर्मियांनी, सगळे हिंदू समाज आमच्या मिलिंदजी एकबोटे सर्व होते, साईनाथ बाबरजी जे मनसे pune शहराध्यक्ष आहेत त्यांनी आम्हाला खूप सहकार्य केलं आणि अधिकाऱ्यांशी आमचं आज आंदोलन यशस्वी झालेलं आहे आणि त्याचे आपण कव्हरेज देतात तर म्हणून टी टी व्ही टेन या आपल्या चॅनेलचे मी मनापासून आम्ही स्वामी समर्थ भक्त आणि आमच्या स्वामी समर्थ मंदिर देवस्थानच्या वतीने आभार मानतो व हे सर्व खरी माहिती सर्व नागरिकांना जावी आणि सर्व शासकीय अधिकाऱ्यांनी सखोल त्याची चौकशी करून निर्णय घ्यावा ही आमची विनंती आहे.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.